नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता अखेर उद्या तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. अखेर उद्या किती वाजता तुमच्या खात्यावरती हे दोन हप्ते जमा होणार आहेत? मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 2000 आणि PM किसान योजनेचे 2000 असे मिळून तुम्हाला या ठिकाणी 4000 रुपये तुमच्या खात्यावरती उद्या जमा होणार आहेत. मित्रांनो, पुराव्यासहित आजची माहिती पाहिजे आहे. त्याचबरोबर आजचा जो काही GR आलेला आहे तो GR देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अखेर आनंदाचा क्षण, सर्वात मोठी बातमी प्रथम आपल्या चॅनलवर तुम्ही पाहताय, कारण उद्या ठीक किती वाजता तुमच्या खात्यावर ही रक्कम होणार आहे ते मी शेवटी सांगणारच आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांना जमा झाले, तर PM किसान योजनेचे आतापर्यंत 19 हप्ते या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. PM किसानच्या 20व्या हप्त्याची शेतकरी वाट बघत आहेत, तसंच नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची देखील शेतकरी वाट बघत आहेत. मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार, आलेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा 20वा हप्ता उद्या सकाळी 11 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 28 जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल अशी माहिती आता समोर येत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.